सर्वांना माझा नमस्कार. आजच्या परिसंवादाचे अध्यक्ष डॉक्टर वीणा कदम, माझ्याबरोबर जे परिसंवादामध्ये सहभागी आहेत ते आमचे वीरभद्र मिरेवाड, आजच्या कार्यक्रमाच्या ह्या संमेलनाचे अध्यक्ष वाडीवाले सर, आपल्या सगळ्यांचे आदरणीय असे ठाले पाटील, पी विठ्ठल वाघमारे, चुकेवाड सर, असे अनेक लोक इथे माझ्या समोर आहेत. कानेगावकर मॅडम आहेत, फुलारी सर आहेत, मोरे सर आहेत, कवळे गुरुजी आहेत आमचे. तर या सर्वांचं मी इथे स्वागत करते. सूत्रसंचालन करणारे जाधव सर. विषय तसा अवघड आहे आणि सोपाही आहे. विषय असा आहे, संत साहित्याचे पुनर्मूल्यांकन आवश्यक आहे आणि पुढे आहे क्वेश्चन मार्क. जिथे एखादा प्रश्न येतो तिथे मला असं वाटतं की उत्तरं पण असतातच आणि त्या उत्तराच्या अंगाने आपण जेव्हा जातो तेव्हा वाट आपली सरळ सोपी व्हायला लागते. संत साहित्य हे अगाध आहे, क्लिष्ट मात्र नाहीये. भाषा थोडीशी अवघड असेल परंतु ती अत्यंत रसाळ आहे. ज्ञानदेवांनी काही अंशी त्या भाषेचा गोडवा वाढवलाय. तुकोबा आणि ज्ञानोबा ही जोडी म्हणजे महाराष्ट्राला ज्ञानतीर्थ. त्यांच्याच बरोबर अनेक संतांनी आपली ओव्या, अभंग, भारुड या सगळ्या कवनांमधून, या साहित्यांमधून आपल्यासारख्या सगळ्यांना शहाणं करून सोडण्याचं एक व्रत घेतलं होतं. आणि मला असं वाटलं की आपल्याकडे एक हिंदूंची परंपरा आहे की आपण व्रत वैकल्य करणारी माणसं आहोत. जे व्रत घेतो ते आपण पुढचा वसा देत राहतो. तेव्हा या संतांनी आपल्या पुढं जे काही व्रत आपल्याला सांगितलेलं आहे ते अत्यंत चांगलं आहे. आणि म्हणून माझं मत असं आहे की संत साहित्याचं पुनर्मूल्यांकन करण्याची गरज नाही. कोण करणार याचं मूल्यांकन किंवा पुनर्मूल्यांकन आपण कोण करणार? माझी तरी तशी पात्रता नाहीये. आणि इतका तो सखोल असा विषय आहे की ह्या विषयामध्ये आपण जो जो अंतर्भूत होत जातो तशी तशी आपल्याला गोडी वाटत राहते. मला पूर्वी वाटायचं की काय हे आमच्या माझं घराणं जे आहे ते घराणं याज्ञिकाचं. मला नेहमी वाटायचं की वडील एवढे सगळं करताय, हे का करत असतील, खरंच देव येतो का?
असा बंडखोर विषय किंवा विचारही माझ्या मनामध्ये कधी काळी येऊन गेला. पण जसं जसं माणूस समजता होतो, त्याला समज यायला लागते आणि वाचन वाढायला लागतं, तस तसं आपल्याला कळायला लागतं की आपण काय वाचावं, काय वाचू नये, काय अभ्यासलं पाहिजे, भोवताल काय आहे. आणि मला असं वाटतं की ह्या संतांनी जे सांगून ठेवलेलं आहे पूर्वापार, ते आजही आजच्या काळाला लागू होतं आणि पुढेही किती वर्ष चालेल याचा आपल्याला अंदाज देता येणार नाही. पुनर् पुनर्मूल्यांकन करू म्हटलं तरी आपल्याला सगळ्या गोष्टी सोडून देताच येणार नाही. मिरेवाड सर आता म्हणाले की मला असं वाटतं की काही अंश आपल्याला केलं पाहिजे, काळानुरूप काही बदल होणं हे गरज असते, परंतु संत साहित्य हे इतकं रसाळ आहे आणि त्यातून मिळणारं जे जीवन रस आहे तो जीवन रस आजच्या काळाला सुद्धा तेवढाच उपयुक्त आहे. त्यामुळे आपल्याला सरसकट संतांचं साहित्यांचं मूल्यमापन किंवा पुनर्मूल्यमापन करता येणार नाही असं माझं मत आहे. आरुष माझी वाणी बोबडी ती उत्तरे असं संत तुकोबा म्हणाले, तसंच आहे माझं सुद्धा, कारण संत साहित्याचा अभ्यास माझा नाहीये. परंतु मला फुलारी सरांनी जो विषय दिला आणि खरंच मला खूप गोडी आहे, संत साहित्य आवडीचं आहे, कारण हे संत साहित्य जीवनाकडे नेणार आहे. आपलं बोट धरून आपल्याला काहीतरी सांगत असतं, आपल्याला खूप गोष्टी शिकाय म्हणजे जीवन कसं जगायचंय, सुंदर जर जगायचं असेल जीवन तर मला असं वाटतं की संत साहित्याची सर्वांनाच गरज आहे. आपल्या समोर इथं मुलं बसलेले आहेत, मुली बसलेल्या आहेत. मला असं वाटतं की प्रत्येक वर्गाच्या अभ्यासक्रमामध्ये संत साहित्य कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या संतांचं साहित्य इथं असलं पाहिजे अभ्यासक्रमामध्ये. कारण आजच्या काळामध्ये जो मीडियाचा आपल्यावरती प्रभाव आहे तो प्रभाव हा कुठेतरी वेगळ्या वळणानं आपल्याला नेतो आहे. तर हा जो प्रभाव आहे हा कमी करायचा असेल तर एक तर वाचन वाढवलं पाहिजे आणि मुलांपर्यंत संत साहित्य छोट्या छोट्या स्वरूपामध्ये आपल्याला देता आलं पाहिजे. तुको तुकोबांचं गाथा जी आहे खूप मोठी आहे, ज्ञानेश्वरी खूप मोठी आहे, परंतु त्यातले जे काही छोटे छोटे अभंग आहेत ते अभंग जर मुलांपर्यंत गेले आणि अभंगाचा अभ्यास जर मुलांनी केला तर मुलांच्या वर्तनासाठी हे खूप उपयुक्त ठरणार आहे असंही माझं मत आहे. संतांनी आपल्याला सदाचार दिला, सद्विचार दिला आणि आज आपण कुठेतरी सदाचारापासून मुक्त होताना दिसत आहोत. वेगळीकडे भरकटलेली आपली पिढी दिसते आहे. आपण जेव्हा पाहतो एखादा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये मी अनेक ठिकाणी जाते तर मुलांना बक्षीस वाटप करत असतो आणि बक्षीस स्वीकारतात मुलं पण नमस्कार करत नाही. आपल्याकडे आपल्या वडीलधाऱ्यांना नमस्कार करण्याची एक प्रथा आहे, पण मुलं नमस्कार करत नाही, घेतात आणि निघून जातात. अर्थात त्यांचं वय जरी कमी असलं तरी पण संस्कार फार महत्वाचे आहेत. ज्या संतांनी आपल्याला हे सगळ्या गोष्टी शिकवल्या त्या संतांचं आपल्या आयुष्यामध्ये आढळ स्थान असलं पाहिजे. ज्ञानदेव म्हणतात, म्हणून कुळ जाती वर्ण हे आद्य वेदाची कारण, एक अर्जुना माझेपण सार्थक एक. आजकाल आपण पाहतो मीडियामुळे जात धर्म पंथ याचं वर्तमान अत्यंत तीव्र आणि टोकदार झालेलं आहे. या टोकदार वर्तमानामध्ये मित्र मित्र जरी असले तरी काय माहिती आपण बोलू की नाही, याच्याशी काही बोललं तर त्याला काही वाटेल का, जातीचा उल्लेख नको करायला, या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आपल्या मनात कुठेतरी शंकेची पाल येते. हे कशामुळे झालंय तर हे फक्त मीडियामुळे झालंय. प्रिंट मीडिया होता तेव्हा इतकं इतक्या गोष्टी पटकन पसरत नव्हत्या, पण आज दृकश्राव्य माध्यमाच्या मुळे हे संत साहित्य बाजूलाच गेलंय. उलट वेगवेगळे लोक वेगवेगळ्या प्रकारची भाषा करतात, वेगवेगळी भाषणं करतात, मुद्दे मांडतात. मुद्दे जरूर मांडले पाहिजे, परंतु जाती जातीमध्ये तेढ निर्माण होणार नाही असे जर मुद्दे तुम्ही दिले तर मला असं वाटतं की समाज घडण्याचं कारण ते होऊ होऊ शकतं. आणि म्हणून ज्ञानदेव जे म्हणतात की म्हणून कुळ जाती वर्ण नकोय, की जाती त्यांना तेव्हाही कळलं होतं की जाती जातीमध्ये वर्णद्वेष आहे, तर हा वर्णद्वेष कुठेतरी कमी झाला पाहिजे. आणि प्रत्येकच संतांनी हा द्वेष कमी व्हावा, द्वैतवाद जो आहे तो वाढू नये असा सगळा त्यांचा नेहमीच प्रयत्न असायचा. अशा ह्या संतांनी आपल्यावर ते अनंत उपकार केलेले आहेत. त्यांनी आपल्याला नीतिमूल्य दिली. नीतिमूल्य कुठल्या पाठ्यपुस्तकात आहेत का हो? नसतात. धडे आपण शिकतो, परंतु त्या काळामध्ये सुद्धा नीती नियमन होती आणि ती अत्यंत प्रभावी होती. नीती नियम आपल्याला सांगितले, निसर्गाविषयी प्रेम सांगितलंय. तुकोबा म्हणतात वृक्षवल्ली आम्हा सोयरे. तर हे कुठून शिकतोय आपण? आपल्याला कुठलाही निबंध लिहायचा असेल किंवा भाषण करायचं असेल तर आपण संतांचा आधार घेतो, त्यांच्या ओव्यांचा आधार घेतो आणि आपलं भाषण, आपलं कौशल्य आपण पणाला लावतो, रसाळ करतो. मग ह्या रसाळ ओव्या जर आपण समाजामध्ये अधिक चांगल्या प्रकाराने रुजवता आल्या तर मला असं वाटतं की ते समाज घडणीचं काम करण्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. आदर्श जीवन कसं असावं हे आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. प्रत्येक संतांनी फार सुंदर सुंदर विचार त्यांचे दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये संत तुकारामांनी सज्जनांची लक्षणं दिली, समर्थ रामदासांनी सज्जनांची लक्षणं सांगितली. तर मग हे काय आहे? त्यांना तसं का वाटलं होतं की आपण सज्जन माणसांची लक्षणं सांगावी, नियम सांगावे, त्यासाठी कसा असावा माणूस असं सांगावं? कारण ते सुद्धा जिथे जागते होते, ते सुद्धा समाज समाज पाहत होते, संसारी होते. अनेक लोकांनी संसार करून देवाची भक्ती सुद्धा केली आणि त्यांनी सदविचार पसरवला. जगण्याची जी प्रेरणा आहे ती संत साहित्य आपल्याला खूप चांगल्या प्रकाराने देऊ शकते. आणि म्हणून संत तुकाराम म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची मानावा. ही जी लक्षणं आहेत तर ती लक्षणं जेव्हा संतांनी आपल्याला दिली तर ती रुजवण्याचं कार्य शिक्षकांनी केलं पाहिजे आणि माझ्यासारख्या साहित्याने सुद्धा साहित्यिकांनी केलं पाहिजे, लेखक कवींनी केलं पाहिजे, राजकीय लोकांनी सुद्धा केलं पाहिजे. राजकारण म्हटलं की अमुक एका जातीचा, अमुक एका पंथाचा किंवा समाजकारण म्हटलं तरी सुद्धा ते येतं. तर मला असं वाटतं की समरसता ही जीवनाची एक कडी असली पाहिजे. समरसतेची कडी जोपर्यंत आपण एकमेकांमध्ये गुंतवत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये चांगले गुण, सद्गुण येणार नाही. आणि म्हणून संतांनी जे सांगितलंय ते आपण आचरणात आणलं पाहिजे. इथे संत चोखामेळा यांचं नाव घेतल्याशिवाय मला असं वाटतं की आपण पुढे ही पूर्णता होऊ शकत नाही. संत चोखामेळा यांचं साहित्य विपुल आहे. अत्यंत थोर माणूस, विठ्ठल भक्तीसाठी लीन झालेला, विठ्ठलाच्या प्रती अत्यंत प्रेम असणारा असा हा माणूस. पण ह्या माणसाला विठ्ठल भक्ती करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. ते का झालं? तर इथे जातीभेद होता, आजही आहे, नाही असं मी म्हणणार नाही, काही प्रमाणामध्ये तो वाढतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जर कमी करायच्या असतील किंवा थांबवायच्या असतील तर आपण संतांचं जे आचरण आहे, संतांचं साहित्य आहे, ते साहित्य वाचलं पाहिजे. काय म्हणतात ते संत चोखामेळा असं म्हणतात की ते अंतरात्म्याला साद घालतात आणि अंतरात्मा काय आहे, कसं वागलं पाहिजे ते सांगतात, कुठल्या पद्धतीने आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे असं ते सांगतात. ऊस डोंगापरी रस नाही डोंगा. ऊस कसा असतो, तो काही सरळ सोट असतो का किंवा आडवाच असतो का? नसतो, वाकड तिकडे असतं. म्हणून ते असं म्हणतात, ऊस डोंगापरी रस नाही डोंगा. एखादा माणूस त्याच्या बाह्य सौंदर्यापेक्षा त्याचं अंतर्मन कसं आहे तिकडे पाहिलं पाहिजे.
माणूस काय बोलतो, तो काय विचार देतो, तिकडे आपण पाहिलं पाहिजे, असं त्यांना सांगायचं आहे. पण त्यांनी छान रूपक वापरलेलं आहे ऊसाचं. ऊस डोंगा परी रस नाही डोंगा, काय भुललासी वरली यांगा. पण खरंच खेदानं म्हणावंसं वाटतं की आजकाल लोक फक्त मखलाशी करतात, त्यांच्या पाठीशी जातात. स्पष्ट बोलणारा माणूस कदाचित माणसाला आवडत नसतो, पण संतांनी तसं नाही केलेलं आहे. त्यांनी अत्यंत छान शब्दांमध्ये, रसाळ वाणीमध्ये असं सांगितलंय की वरवरच्या माणसाकडे पाहू नका, तर तो माणूस कसा आहे, मनानं किती सुंदर आहे, त्याकडे पाहिलं पाहिजे. आणि संत, प्रत्येक संत साहित्य हे आपल्याला जीवन कसं सुंदर करता येईल हे सांगत आलेलं आहे. संत रामदास असं म्हणतात की जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. निंदकाचे घर असावी शेजारी असं म्हटलं जातं. पण निंदक म्हणजे कोण आणि नेमकी निंदा तरी कोण करतं? निंदक हा प्रतिकार करणारा असं म्हणूया, किंवा आपल्यातल्या चुका शोधणारा असं म्हणूया, किंवा आपलं जे काही आहे, आपण एखादं चांगलं करतोय. आता इथलं साहित्य संमेलन आहे, अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं सगळं भरवलेलं आहे. जर साहित्य संमेलन भरवलं नाही तर चार शब्द तुमच्या कानावर ते गेले असते का? नसते गेले. इथे चार माणसं जमली असती का? नसते गेली. पण आमच्यासारखा एखादा माणूस म्हणतो, काय हो गर्दीच नव्हती, काय हो वक्ते असे तसेच होते, काय हो असं आहे तसं आहे. म्हणजे आम्हाला फक्त नावं ठेवायचं असतं, आम्हाला करायचं काहीच नसतं. आम्ही फक्त कर्ते सुधारक असतो, आम्ही सॉरी की आम्ही फक्त बोलके सुधारक असतो, आम्ही कर्ते सुधारक नसतो. एखाद्या माणसाने छान कविता लिहिली असेल तर त्याला मग पुन्हा आपण अहो त्याची थोडीशी असे शब्द असे होते, अरे बाबा तो लिहितोय ना. परवा एका ठिकाणी लेखिका संमेलनाच्या आधीचा प्रवाह अशा पद्धतीचा एक परिचर्चा झाली, पण तिथं सगळ्या बायकांनी नावं ठेवली एकमेकींना, ती असंच बोलली, ती तसंच बोलली. अरे पण चार बायका एकत्र येत आहेत, चार जणी लिहितायत. श्यामच्याई पुस्तकावर आम्ही एक निबंध स्पर्धा घेतली आणि लोक म्हणाले की अरे तुम्ही हे कशाला करता? तेव्हा मला असं वाटतं की आपण जर अशा गोष्टी करत बसलो तर आपल्याला संत साहित्याकडे जाता येणार नाही. म्हणून निंदकाचे घर असावे शेजारी, जनी निंदते सर्व सोडून द्यावे. जगात जे जे निंद असेल, निंदनीय असेल ते सोडून घ्यावं. चांगल्यातलं चांगलं काय आहे ते आपण घेतलं पाहिजे, असं हे संत सांगतात. आणि म्हणूनच मला असं वाटतं की संत साहित्याचं पुनर्मूल्यांकन करण्याची आवश्यकता मला तरी वाटत नाही, कारण आपल्याला आदर्श जीवन पद्धती, सुंदर जीवनाचा मार्ग संतांनी दिलेला आहे आणि म्हणून आपण त्याकडेच लक्ष दिलं पाहिजे. मला इथे बोलवलं आणि माझे छोटस छोटेसे विचार तुम्ही अत्यंत शांत चित्तानं ऐकून घेतले त्याबद्दल मी आपली सगळ्यांची आभारी आहे. नमस्कार.